WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
तडसर तालुका कडेगाव जिल्हा सांगली येथे ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यानिमित्त सातवे तालुका पन्हाळा येथील आळोबानाथ चॅरिटेबल ट्रस्ट प्रस्तुत बालभावसरिता वाद्यवृंद सृजनधारा या लहान मुलांचा समाजप्रबोधनपर कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमास आबालवृद्धांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली होती. यावेळी प्रमुख उपस्थिती व आशीर्वाद देण्यासाठी माननीय गुरुवर्य सुंदरगिरी महाराज मठाधिपती सेवागिरी महाराज संस्थान पुसेगाव, गुरुवर्य विठ्ठल महाराज मठाधिपती जयराम स्वामी मठ वडगाव, मौनी महाराज सोलापूर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सौ अमृता पटाईत नळदुर्ग होते. यावेळी सर्व मान्यवरांनी कार्यक्रमातील लहान चिमुकल्यांचे भरभरून कौतुक केले व शुभेच्छा दिल्या. माननीय नंदू महाराज तडसरकर अध्यक्ष अखिल भारतीय वारकरी संघटना सांगली जिल्हा यांनी हा सर्व योग जुळवून आणला. तसेच माननीय इंद्रजित देशमुख साहेब शिवम प्रतिष्ठान घारेवाडी कराड यांचे प्रेरणा व मार्गदर्शनातून गेली चौदा वर्षे हा कार्यक्रम सातत्याने संपूर्ण महाराष्ट्रभर सुरू असून हा तीनशे छप्पन्नावा प्रयोग झाल्याचे संयोजक डॉक्टर संतोष निकम यांनी सांगितले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.